हाय मित्रांनो, आज आमच्याकडे आहे चोको बॉल बनवण्याचा प्रोग्राम. त्यासाठी आम्ही घेतले कोको पावडर पाव किलोचा पाकिट आणि आमच्या आवडीचे घेतले मारी बिस्किट. तुम्हाला कोणते पण आवडेल ते बिस्किट तुम्ही घ्या आणि त्यात टाकायचं तुम्हाला दाखवते मी. त्यात मिक्स करायचं आहे मिल्क मेडचा 400 ग्रामचा डब्बा आणि सर्व एक साहित्य करून घ्यायचं एक जीव. एक जीव झाल्यानंतर जसं आपण भाकरीला पीठ मलतो तसं हे असं मलून घ्यायचं. हे बघा, हे बघा, असं मलून घ्यायचं. जोपर्यंत त्याचा गोला व्यवस्थित बनत नाही तोपर्यंत मलत राहायचं. थोडंसं जोर द्यायला लागतं, मलून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. चॉकलेटचा गोला चांगला मलून घेतला आहे. आता हातावरती चांगलं गोल करतात आहे. हे बघा, असं चांगलं दाबून दाबून, ते कडक होतं ना, चांगलं दाबून दाबून गोल करून घ्यायचं. ते कडक असतं, तुम्हाला जरा जोर दाबून, जोरात दाबून असं गोल करावं लागेल. हे बघा, हे बघा, गोल झालं. हे बघा, असे सगळे गोल बॉल तयार करायचे. हे आहे चॉकलेट बार. हा 400 ग्रामचा पाकिट आहे. हे कोणत्याही दुकानात तुम्हाला मिळेल. हे काय करायचं माहिती आहे, एका मोठ्या पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. जसं आपण मोदकासाठी कसं खाली पाणी ठेवतो आणि वरती चालन ठेवून त्यात मोदक ठेवतो, तसं याला टोपामध्ये गरम पाणी ठेवायचं आणि त्या टोपामध्ये हे दुसऱ्या टोपामध्ये छोट्या हे पावडर सगळी मिक्स करायची, हे चॉकलेट, आणि ते पातेलं त्या पाण्यावरती ठेवायचं. म्हणजे त्या पाण्याच्या वाफेने आहे ना ते चॉकलेट पूर्ण पातळ होणार. हे बघा, असं पातळ होणार. ही पातेली आहे ना दुसऱ्या पातेल्यामध्ये ठेवायची, ज्याच्यामध्ये आपण पाणी गरम करणार ना त्या पातेलीमध्ये ही पातेली ठेवायची चॉकलेट टाकून, म्हणजे मग असं पातळ होणार. जर तुम्ही असंच पातेलं चॉकलेटचं गॅसवर ठेवलात तर ते जळून जाणार. हे असं एवढं पातळ करून घ्यायचं. हे बघा, असं चॉकलेट त्याच्यात बॉल बनवलेले टाकायचे आणि असं चॉकलेटमध्ये चमच्यानी असं फिरवायचे. हे बघा, हे बघा, झालं चॉकलेट बॉल तयार. होय की नाही? चॉकलेट बॉल तयार बघा कसे झाले, मस्त आहे की नाही, सुंदर. तुम्ही पण असं घरामध्ये करून बघा, एकदम सोपं आहे, कमी वेळामध्ये हे बनतं. आणि हे जे पॉकेट आहेत हे कुठल्याही दुकानामध्ये बाजारात तुम्हाला मिळेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मोठे व्हिडिओ नक्की बघा. मी मोठे व्हिडिओसुद्धा सांगते, कारण का छोट्या व्हिडिओमध्ये सर्व मला तुम्हाला सांगता येणार नाही, म्हणूनसाठी मी मोठे व्हिडिओ पण टाकते. नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye. Tasty choco ball तयार. तुम्ही यात हवे असेल तर काजू बदाम छोटे छोटे तुकडे करून टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. एकदा करून बघा.